नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सारे गणेश भक्त ज्याची वाट पाहत होते तो दिवस जवळ आला आहे. गणेशोत्सव 7 सप्टेंबर पासून म्हणजे शनिवारपासून सुरू होत आहे. यावर्षी 10 ऐवजी 11 दिवसांचा हा उत्सव आहे. तर गणेशाची प्रतिष्ठापना केव्हा करावी त्याचाही मुहूर्त शास्त्रामध्ये सांगितला आहे. ब्राह्म मुहूर्त म्हणजे पहाटे 4 वाजून 50 मिनिटापासून दुपारी 1 वाजून 51 मिनिटापर्यंत प्रतिष्ठापनेचा मुहूर्त आहे. आपापल्या सोयीने घरातील गणेशाची स्थापना पूजन करता येईल. सार्वजनिक मंडळांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना दुपारनंतरही करता येईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी मूर्तीचे विसर्जन कसे करावे याचाही शास्त्रात सांगितलं आहे. ते विसर्जन हे पाण्यातच झालं पाहिजे, नदीत नको. तलावाच्या पाण्यात किंवा कृत्रिम तलावात किंवा घरी करायचं असेल तर मोठ्या बादलीमध्ये पाण्यात विसर्जन करता येईल. विसर्जनाचा हेतू हा आहे की ती मूर्ती पाण्यात विरघळली पाहिजे. त्यामुळे मूर्ती मातीची असावी किंवा शाडूची असावी, म्हणजे ती विरघळते पाण्यात. हल्लीकडे POPच्या मूर्त्या म्हणजे काही लोक POPचा मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसचं. सरकारची बंदी आहे, परंतु तरी POPचे गणपती दिसतात अधूनमधून. ते शास्त्राने मूर्ती विरघळली पाहिजे असं सांगितलेलं आहे. आता गणपती हा देव म्हणजे प्रत्येकाचा आहे. प्रत्येक जण आपापल्या श्रद्धेप्रमाणे गणरायाकडे पाहतो. कोणी 1.5 दिवसाचा गणपती बसवतात, कोणी 5 दिवसाचा, तर कोणी 7 दिवसाचा. पण ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत ते हट्टाने 11 दिवसाचा, 10 दिवसाचा गणपती बसवायचा आग्रह धरतात. कारण गणपती बाप्पा, मोदक, प्रसाद, आरती म्हणजे हे चंगळ असते.
आता अनंत चतुर्दशी म्हणजे गणपतीच्या विसर्जनाचा दिवस, या 11वा दिवस यावेळी 17 सप्टेंबरला आहे. त्याची तिथी 11:45 संपत असली तरीही त्यानंतरही विसर्जन करता येईल. यावेळी गणेशोत्सव म्हणजे आपल्या पुढे वेगवेगळ्या समस्या, आंदोलनं वगैरे यांच्या गोंगाटात गणराया येत आहेत. विघ्नहर्ता आणि सुखकर्ता अशी गणरायाची कीर्ती आहे आणि तसा अनुभव अनेकांना आला आहे. त्यामुळेच घरोघरी गणपती बसताना दिसतात. इतकी वर्षे घरगुती गणेशोत्सव उत्साहामध्ये बसवला जातो आणि हाच उत्साह आपल्याला सार्वजनिक मंडळामध्ये दिसतो. स्थानिक वर्गणी करून सार्वजनिक मंडळ गणपती बसवत आहेत. अलीकडे गणपती उत्सवामध्ये कॉर्पोरेट सुद्धा उतरलेत. ते असं गणपतीचं महात्म्य आहे, काही वेगळं आहे. त्यामुळेच गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या असं आपण म्हणतो. म्हणजे 10 दिवसानंतर हे समाधान होत नाही. म्हणजे बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या हा नारा विसर्जनाच्या दिवशी जोरात लावला जातो. बाप्पा लवकर या पुढच्या वर्षी. बाप्पा पुढच्या वर्षी केव्हा येणार याची तारीख आज ठरली आहे, ती आहे 27 ऑगस्ट पुढच्या वर्षी. गणराया येत आहेत, त्याच्या स्वागताला तयार राहा.